हाय फ्रेंड्स, तर आज अशी मॉर्निंग झाली आपली पास्ता बनवून मस्तपैकी. चला तर मग मी छोटीशी पास्ताची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. मी इथं टोमॅटो, कांदा, लसूण, अद्रक, हिरव्या मिरची आणि कोथिंबीर चॉप करून घेतलेलं आहे. नंतर कढईत तेल टाकून घेते. कढई थोडी गरम करून होऊन देते, त्यात तेल टाकते. तेल टाकल्याच्या नंतर आपण त्यात थोडंसं अद्रक, तर त्यात आपण कोथिंबीर, अद्रक वगैरे टाकून घेतलं, हिरवी मिरची, ते थोडंसं फ्राय होऊन देत. नंतर कांदा, टोमॅटो टाकून छान फ्राय करून घेतलं. त्याला मस्त तो भाज्या मऊ होईपर्यंत म्हणजे परतून घ्यायच्या. बघा, आपल्या छान भाज्या मऊ होईपर्यंत भाजलेल्या आहे. त्यानंतर आपण यात थोडासा सोया सॉस टाकून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण मी इथं थोडासा टाकते सोया सॉस, टोमॅटो सॉस. तुम्ही मेयोनीज वगैरे पण टाकून करू शकता, पण मी मसालेदार पास्ता बनवते, त्यामुळं मग चीजी पास्ता नाही बनवत, त्यामुळं मी इथं टोमॅटो सॉस आणि सोया सॉस टाकून याला मिक्स करते. यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार शिमला मिरची वगैरे पण घालू शकता. याला छान फ्राय होऊन देते. याच्यात मीठ टाकून घेते. त्यानंतर तुम्ही थोडं यात पाणी पण टाकू शकता, ॲड करू शकता. मी आधी एकाचा पातेल्यात थोडंसं मीठ टाकून पाणी गरम केल्याच्या नंतर त्यात पास्ता थोडा बॉईल करून घेतला होता. थोडंसं मीठ अजून टाकते, कारण यात मिरची कापून टाकलेली आहे त्यामुळं. आणि जो चाळणीत पास्ता ठेवला होता तो मी टाकून घेते आणि सगळं मिक्स करते.
मस्त पास्ता मिक्स करून घेते. चला तर मग आपला असा पास्ता बनवून रेडी आहे. यात तुम्ही मेयोनीज वगैरे पण ॲड करू शकता, अजून सॉसेस वगैरे, पण मला जास्त सॉस वगैरे नाही आवडत, त्यामुळं मग मी इथं सॉसेसचं प्रमाण कमी केलं आहे. तुम्ही टोमॅटो पण जास्त ॲड करू शकता. मी एकच टोमॅटो ॲड केला आहे. जास्त टोमॅटोनी पण पास्ता खूप टेस्टी लागतो. तर मग इथं आपला असा पास्ता रेडी झालेला आहे. तर आज होता संडे, तर म्हटलं चला आपण थोडंसं बाहेर जाऊया. तसं तर 7 दिवस आम्ही घरीच बसलेलो असतो, एकच रविवार असतो संडे फक्त बाहेर जाण्यासाठी. तर म्हणलं चला आपण आज जाऊया बाहेर. जसं नटून बसलोय बाहेर जाण्यासाठी. स्वीटू, स्वीट वरती बघ, स्वीटू इकडे बघ. मग बाहेर जायचं म्हणजे आम्ही खूप हॅपी असतो. स्वीटू इकडे बघ ना बाळा. स्वीटूसोबत कुठं बाहेर जायचं म्हणजे जसं पाणी बॉटल, डायपर, बिस्किट वगैरे सगळंच ठेवावं लागतं. त्यामुळे आम्ही त्याची बॅग घेतली आणि जास्त कुठे लांब नाही जाणार, जवळच जाणार आहेत, कारण स्वीटू मला सारखा पाऊस इकडे तिकडे
यावाच लागतंय शॉपिंगला. कसं काय मग?
तर आम्ही फायनली पोहोचलो होतो विशाल मार्टला. तर विशाल मार्टला इथं सगळं म्हणजे शॉपिंगच्याच वस्तू आहेत, लेडीज भांडे वगैरे सगळ्या घरगुती सगळ्या गोष्टी भेटतात. तर इथं आम्ही आधी ड्रेसच्या कलेक्शनमध्ये बसलो.
एचू
नंतर थोडीशी सेल्फी फोटो वगैरे काढले. तर श्रीषा खूप अशी म्हणजे हे ओढ ते ओढ खूप मस्ती करत होती. ती बघा कसं शर्ट घेऊन पप्पाला दाखवती की मला पण हे घ्यायचं आहे. तिची तिची शॉपिंग तर तिनेच केलेली. ती पप्पाकडे जाऊन सांगतीये की मला पण हे घ्यायचंय. आणि या बकेटमधून तर उतरतच नव्हते मॅडम, तिलाच बसायचं होतं यात.
इकडे चल.
नंतर मग सगळं कलेक्शन वगैरे पाहिलं. इथं पर्स पण खूप छान छान होत्या, पण मी जास्त यूज नाही करत तर मी नाही घेतल्या.
लेडीज पण छान छान कलेक्शन असते.
जे इम्पॉर्टंट सामान होतं तेच घेतलं. तर मी काय काय शॉपिंग केली हे पुढं मी दाखवेन तुम्हाला. हे बघा ह्या मॅडमची पर्स.
बघा आमची शॉपिंग आमच्या हाताने घेणं चाललंय सगळ्या गोष्टी.
तिने तिची शॉपिंग सगळं तिचं तीच तिला बरोबर कळायचं की हे तिचं सामान आहे, ते ती घ्यायचीच.
चला घ्या. पप्पाचं एक सुरेश. पोरगी पण आता वस्तू काढायला लागली बायको सोबत, लय अवघड झालं आता.
नंतर इथं मराठी ताई भेटल्या ह्या, त्यांच्यासोबत बोलले. तर आम्ही वरच्या फ्लोअरला गेलेलो. वस्तू खूप अशा छान छान होत्या, पण असं जास्त सामान नाही घेतलं कारण ते शिफ्टिंगचं वगैरे टेन्शन असतं, त्यामुळं मग जास्त सामान नाही वाढवत आम्ही. ते इथं शर्ट बघू राहिले. त्या मॅडमनी या दादाची खेळणी पण घेतली.
ओय काय चाललंय? तुला नाही घेतलं का पप्पानी? वा वा वा, पप्पाची शॉपिंग झाली मस्त.
मग इथं लेडीज कलेक्शन बघितलं, कुर्तीज पण खूप छान होती.
कलेक्शन होतं खूप.
परत तिसरं पण फ्लोअर होतं, परत वरती भांड्याचं वगैरे होतं. त्यानंतर तिथं गेलो. नंतर शॉपिंग झाल्यावर पप्पाला बिल करायला लावलं. पप्पानी बिल रात्री मग यायला उशीरच झाला होता. तर हा रात्रीचा व्ह्यू आहे. तर मग अशी होता आजचा आमचा दिवस. नंतर मग येताना परत थांबलो तिथं, मला राख्या पाठवायच्या होत्या पोस्टनी, स्पीड पोस्ट करायच्या होत्या. तर म्हणलं आज राख्यांची पण खरेदी करूया. तर इथं एवढ्या काही खास म्हणजे होत्या, पण मला जशा हव्या होत्या तशा नाही भेटल्या. 2-3 दुकान पाहिले, पण असं वाटत होतं या राख्या सगळ्या मागच्या वर्षीच्याच आहेत की काय, असे धागे खूप असे जुने.